सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर आवडीने निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिल्या श्रीमुख आवडीने. देवाची द्वारी उभा क्षण तेने मुक्तीचारी साधिल्या. मना पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव करी वेदशास्त्र बरे सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासची कोणा द्वारके सराना पांडवा घरी. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. चौवेद जाण साई शास्त्री कारण अठराही पुराणी हरिसी गाती. म्हणतो नवनीता तैसे अनंत वाया कथा सामी मार्गू. एक हरी आत्मा जोशु समावाय तो दुर्गमन खाली मन. ज्ञानदेव पाटा हरी वैकुंठ भरला गंधाट हरी दिसे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्रिगुणा सर निर्गुण सार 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 विचार हरिपाठ. ज्ञानदेव हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. भाविन भक्ती भक्ती विन मुक्ती बळे विन शक्ती करू नये. कैसे देवता प्रसन्न तोरित उभा राही निवांत शिन सेवाय. प्रपंच हरी जप करणे तुटेल धने प्रपंचाचे. करी. योग धर्म भाविन कळणे संदेह गुरु अनुभव कैसे विन प्राप्त गुजविने नित्य कोण सांगे तरुण पाय. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो निरुनिया ठेला टाई समोर अनुभव कापुराच्या वाती उजळ. ज्ञानदेवा गोडी संगते सज्जनी हरी दिसे जनी म्हणी आत्मतत्व. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे ज्यासी भक्ती तो पतित हरिसिन भजते वहत अनंत वाचाळ कळती बरळ त्या कैसिन गोपाळ पावे हरी. ज्ञान ज्ञान सर्वांगठी पूर्ण एकनंद. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संतांच्या संगती मनोमार्गवती आकळावा श्रीपती येते बनते. रामकृष्ण वाचा बाबा जीवाचा आत्मा जोशवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन देवतांचे बंधन न बांधिजे.
नाम भक्त गोडी वैष्णवाला तरी योग साधले जीवन कळा. सत्य उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवला झाला कृष्णदाता. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णू मेन जप व्यर्थ त्यांचे ज्ञान रामकृष्ण म्हणून नाही ज्याचे. उपजोनी करण ठरेने अद्वैत वाटा रामकृष्ण पेटा कैसे होय. द्वैतांचे जाणे गुरुविन ज्ञान. रामकृष्ण हरी मित्रांनो, त्रिवेणी संगमी ते त्रिब्रह्मी चित्त नाही ना तर ते व्यर्थ. नामसेवन मुक्त नर पापिया हरिविन ठावाय न पपे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जप हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारे अनंत पापराशी जाते शिक्षण मात्रे. तृण अग्निमय समृद्ध झाले तैसे नामे. हरी उच्चारण मंत्र पळे बुधवार प्रेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझ समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा ना कोण करी. तीर्थ प्रत्यनेम भाविन सिद्धी माईक शब्दात करी विना कळे सारी. निवृत्ती निर्गुण तेथे संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा कोणाची गणना कोण करी. समाधी हरीची समसुपीन न साधे जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. एक एक केशवराजे सकळ सिद्धी. त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन. हरिमुखे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी मित्रांनो, नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी कळकाळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तव पापाचे कळप पळती. प्रमाण आत्मा जाण सर्व पूर्ण. हरिमुखे म्हणा हरिमुखे आणि समबुद्धी घेता सम श्री हरी शमदम वरी हरी झाला. सर्वांगटी राम हरी एक हरी ज्ञानदेव या जन्म मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा कोणाची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे कृष्ण रामकृष्ण नामे उन्मने साधिली त्याचे लादले सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी.
हरिपाठ कीर्ती कीर्ती मुख्य जरी काय पवित्र वेदे सामान्य तापेन अमुक चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे मात्र ठेले ज्ञान गुण गंभीर ज्ञानदेवा लादले. म्हणा हरिमुखी म्हणा पुणे करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरी त्या सोजने नेने काही त्या नारदा लादले वैकुंठ जोडले सकाळी घडले तीर्थाटन म्हणून मार्गी गेला तो तेथेची मुकला हरिपाठी स्थिरावला तोची तज्ञ ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. कमेंट मध्ये रामकृष्ण लिहा मित्रांनो. नामकृष्ण राम नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापी अनंत कोडी गेली त्याची अनंत जन्मांचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग क्रिया धर्म धर्म माहे गेले ते हरिपाठे. ज्ञानदेवी हरिविना नेम नाही तुझ्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. वेद शास्त्र प्रमाण स्रोताचे वचन कर्म हरिविन वावग हरिविन धर्म वावगाचे श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतचे तेथे. ज्ञान मंत्र हरिमान हरिनामाचे शस्त्र हे गोत्र कोर्जी वर्जिले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नाम उच्चरित नाही दोन्ही पक्ष काही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण जड जीवा तारण हरी. म्हणा हरिमुखे म्हणा नित्य नित्य नामी तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविना जन्म तो नरकाची पैजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा करी. सात पाच तीन दशकांचा वेळा एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम नाम सर्व मार्गी वरिष्ठ येथे काही कष्ट न लागती. अजबा जपणे प्राणाचा तेथे मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिने रामे नव्हे तर राम हरिमुखे मनाची गणना.
क्रिया नेम धर्म सर्व भाव शुद्ध न सोडी रे भाऊ टाकी रे संदेह हो रामकृष्ण माता भजे का ज्ञानदेवालयाने रामकृष्ण म्हणी वैकुंठ भुवनी कर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जाणे भगवंते नाही पाय हरी उच्चारणी पाय उच्चार नामाचा तेथे कळी का काळाचा रेग नाही. तेथे प्रमाण वेदांसी ते जीवजंतूंसी के सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम धारी म्हणा हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे कृष्ण गोविंद वाचेसी सगळ जप्यारी. नामपते तत्व नाही रे अन्यथा वया आणि कपंत दासे धनी. ज्ञानदेवा मौन जपमाळा धनुनी श्री हरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी सर्व शास्त्री उरली रिकामा राहू नको. लटिका व्यवहार सर्व संसार वाये जर हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा सर्वांग ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्म जन्मांतरीची न नगर जावे नंतर असुके तो नारायण ठाईच बसून करा एक चित्त. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. हरिमुखे म्हणा याविना अनेक असता पैसा साधन वाहतस्या नोटोबाशी. तो कमी सर्व सोपे आहे सर्व मनीषा तो धनी घेतो येते. द्वारे उपाक्षण भारी तेने मुक्तीच्या साधिलेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव करी वेदशास्त्र बारी बाया सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची पुन्हा द्वारके सदा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. गुरु परंपरेचा अभंग. सत्य गुरु राई कृपा मज केली परी नाही घडली सेवकाई. सापडी वाटे जाता गंगा स्नान मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजन मागते तुप पावशर परिता विसर स्वप्न मजी. काही कळी उपजला अंतराय म्हणून या काय तोरा झाली. राघव चैतन्य केशव सांगितली पुण्य माळिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. माझी मनीचा जाणून या भाव तो परिला आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नोय मोफा कोठे काही. जाती पुढे एक उतरले पार, भावसागर साधू संत जाणते नेत्या जाणते नेत्या ज्या जैसी आवडी, उतार सांगते तापे पेटे. तुका म्हणे घालूनिया बाहेर निश्चिंती संती विठोबासी. लावूनी हात कुरवाडीला माता, सांगितली चिंता न करावी. साजिरी राहिला बिवरे तेरी उभा, खुंटले सायास आणि या जीवा, धरिले केशवा पाय तुझे. रामकृष्ण हरी. मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.